नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता इकडे रेवाला बांधलेलं असतं, तर इकडे अक्षय आणि रमाकांतने रेवाचे सगळे सत्य आभ्याला सांगताच आभ्या हा रेवाकडे येतो आणि रेवासमोर बसत म्हणतो की रेवा, मला आता अक्षयने खूप काही सांगितलं आणि समजावलं. त्याने मला काय सांगितलं माहिती आहे का तुला? रेवा आता आभ्याकडे बघू लागते. अभिजित म्हणतो की हे बघ रेवा, मी तुझ्यासोबत लग्न करून कधीच सुखी होणार नाही हे अक्षयने मला सांगितलं, कारण तुझ्या मनात फक्त आणि फक्त अक्षय आहे असे म्हणत आता आभ्या हा रेवाला सोडू लागतो. आणि आता आभ्या हा सोडवत असताना रेवा विचार करते की thanks God, Ramakant काकांनी या आभ्याला समजावलं म्हणून हे सगळं व्यवस्थित होतंय. हे लोक थोडं हे जरी ब्लेमिंग झाले ना तरी लगेच सगळं काही बोलून टाकतात. आणि आता आभ्याने रेवाला सोडवताच आभ्या म्हणतो की रेवा, तू आता free आहे, तू जाऊ शकतेस आणि जा. तेव्हा आता रेवा आभ्याचे आभार मानत म्हणते की thanks अभि, आणि मी तुला कधीच विसरू शकत नाही, वहिनी म्हणून मी तुझा कायम रिस्पेक्ट करत राहील. तेव्हा आता आभ्या रेवाकडे बघतो तर त्याच वेळेस मयुरी तिथे आलेली असते आणि तो सगळा प्रकार बघते. आणि लगेचच मयुरी रेवाकडे बोट करत म्हणते की अभि, तू हिला सोडतोयस? तर आभ्या म्हणतो हो ताई, कारण मी केलं हिला माफ आणि ही अक्षयवरती जेवढं प्रेम करते तेवढं माझ्यावरती कधीच प्रेम करू शकत नाही ताई, आणि या गुन्ह्यासाठी मी हिला माफ केलं असे म्हणत रेवाला बांधलेली दोरी सोडून आता आभ्या खाली टाकतो आणि बाजूला होत आभ्या म्हणतो की जा, केलं तुला माफ आणि कर आता तू अक्षय सोबत लग्न. तेव्हा आता रेवा ही उठून उभा राहते. उठून उभा राहत रेवा आता आभ्याकडे बघते आणि म्हणते की Abhijit, I am really sorry आणि मी आता तुला काय बोलू ते मला कळत नाहीये. तर आता आभ्या म्हणतो की it's okay Reva, माझं तर सोडून दे, पण तिथे गेल्यानंतर सगळ्यांची काय अवस्था झाली असेल ना याचा तू विचार कर. आभ्या म्हणतो की तिथे गेल्यानंतर मी तुला किडनॅप केलं होतं ते तू सांगू शकत नाही. तर रेवा म्हणते नाही, आणि इथे आल्यावर सुद्धा तू हे करू शकत नाही. आभ्या आता मयुरीला म्हणतो की ताई, तू हिला घरी घेऊन जा. तर मयुरी म्हणते की don't worry आभ्या, मी आहे हिच्यावर बरोबर. आणि आता मयुरी घेऊ लागता घेऊन जाऊ लागताच आता आभ्या म्हणतो की ताई, घरच्यांना काय सांगायचं ते तुला माहिती आहे ना? तर मयुरी म्हणते की don't worry bro, मी सगळं काही मॅनेज करते. आणि आता मयुरी ही रेवाला घेऊन आता घरी जायला निघते. आणि आता लगेचच मयुरी रेवाला घेऊन जाताच इकडे अभिजित आता वकील आणि भटजीला म्हणतो की सॉरी, मी तुमचा वेळ वाया घातला आणि हात जोडून तुम्ही आता येऊ शकता असे अभि भटजी आणि वकिलाला बोलताच ते दोघेही तेथून निघून जातात. आणि आता रेवाला घेऊन जाताच इकडे आभ्याला आरतीचं प्रेम आठवते. आरतीला कसं बाळ झालं आणि आरतीने आता अभिकडून कसं वचन घेतलं होतं, अभि तुम्हाला एक वचन दे आणि तू रेवाला कधीच जवळ करणार नाहीस आणि तुझ्या तोंडून तू रेवाचं नावही घेणार नाहीस. मी मरेपर्यंत अभि, आणि जर तू तिच्याशी बोलला तर मी परत कधीच घरी येणार नाही. हे आरतीचे बोलणे आता अभ्याला आठवतं. आणि आता आरतीने अर्थाच्या डोक्यावर हात ठेवून कशी आपल्याला शपथ घ्यायला लावली, तेव्हा आपण कशी शपथ घेतली की मी तू जे सांगेल ना तसंच करील आणि तसंच होईल, मी कधीच रेवाचे नाव घेणार नाही. हे आता आभ्याला आठवते आणि आभ्या आता हाय मोकलून ते सगळं आठवून रडू लागतो. आभ्याला आता सगळं आरतीचं आठवत असतं. त्यानंतर आता रमाला घेऊन आरती कशी अर्थाला बरोबर सोबत घेऊन रमासोबत आता शॉपिंगला जाणार असल्याचे तिने कसे आभ्याला सांगितलेले असते. आणि त्यानंतर अर्थाला घेऊन आरती कशी डॉक्टरांकडे जाणार असते हे आता आरतीने आभ्याला सांगितल्याचे आभ्याला आठवते. आणि आता आरतीच्या फोटोसमोर आरती गेल्यानंतर आपण कसे हाय मोकलून रडलो होतो आणि त्यानंतर रेवासोबत लग्न करून रेवाला आपण कसे मुकादमांच्या घरात आणले हे सगळे आता आभ्याला आठवून आभ्या रडू लागतो. रेवाला आपण ज्यावेळेस लग्न करून आणले होते त्यावेळेस रेवाने आपल्याला सांगितले होते की या आयुष्यात तुझा रिकामा वेळ हा जो गेला ना तो मी भरून काढील अभि आणि मी कायम तुला साथ देईल. हे आता रेवाने आपल्याला कसे सांगितले हे देखील आता आभ्याला आठवतं. इकडे आता मुकादमाच्या घरी सगळेजण बारीक चेहरे करून बसलेले असतात. रेवा काही आलेली नसते. तर तेवढ्यात मयुरी तिथे येते आणि म्हणते की अरे तुम्ही सगळे असे बारीक चेहरे करून का बसलेत? रेवा आली, रेवा उठा. तर लगेच सगळेजण दरवाजाकडे बघतात. मयुरी म्हणते की मी रेवाला सापडवलं आणि घेऊन आले, ये रेवा असे म्हणत आता मयुरी रेवाला आतमध्ये आणते. रेवाला बघता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. पटकन आता अक्षय रेवाकडे जातो आणि म्हणतो, रेवा अगं कुठे होतीस तू? आई आजी म्हणते, मयुरी कुठे सापडली तू ही तुला ही? तेव्हा आता लगेचच मयुरी म्हणते की रेवा मला तिच्या आईच्या घराबाहेर सापडली. ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. शशिकांत म्हणतो काय? तर मयुरी म्हणते की रेवाला झोपेत चालायची सवय आहे ना, हे माझ्या लक्षात आलं तेव्हा मी रेवा कुठे जाऊ शकते याचा गेज करून रेवाच्या आईच्या घरी गेली तर रेवा समोर तिथे मला दिसली. आणि आता लगेचच मयुरी म्हणते मी रेवाला घरी घेऊन आले. तर आई आजी म्हणते की रे मयुरी तू आज खूप मोठी गोष्ट केली, खरंच खूप thanks तुझं. तेव्हा आता मयुरी म्हणते की मी हे आई आजी माझ्यासाठी केलं कारण माझा तुमच्यावरती विश्वास नव्हताच आणि मला संधी चालून आली आणि मग मी हे केलं. आणि लगेचच रेवा म्हणते की आई आई आजी I am really sorry, माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना परत एकदा खूप त्रास झाला, पण आता तुम्ही काही काळजी करू नका, मी आले ना. आणि रेवा पटकन अक्षयजवळ जाते आणि म्हणते की अक्षय चल आता आपण लग्न करूयात. आणि आता रेवा म्हणते की मी लगेच तयार होऊ होऊन येते अक्षय, आपण आत्ताच्या आत्ता लग्न करूया, सगळं काही आहे, भटजीसुद्धा इथे आहेत. तेव्हा आता आई आजी म्हणते की रेवा अगं आज आता हे लग्न नाही होऊ शकत. तेव्हा आता रेवाला मोठा धक्का बसतो. रेवा म्हणते का आई आजी लग्नाचा मुहूर्त आज आहे ना?
तर आता लगेचच आई आजी म्हणते की रेवा तुला कळतंय का मुहूर्त आजचा टळून गेलाय. रेवा म्हणते असा कसा मुहूर्त टळून गेलाय, असून अजून असेल ना थोडासा मुहूर्त, आणि हवं तर मी या कपड्यातच लग्न करते, चल अक्षय असे म्हणत आता रेवा अक्षयला फोर्स करू लागते. अक्षय म्हणतो रेवा ब्लानिंग होऊ नकोस. रेवा म्हणते मी ब्लानिंग होत नाहीये अक्षय. अक्षय म्हणतो की असं प्लॅनिंग होऊ नकोस रेवा, मी गुरुजींना विचारलं, गुरुजी म्हणे आजचा मुहूर्त निघून गेला, उद्या तुम्हाला लग्न करता येईल. तर रेवा खुश होते आणि हसतच म्हणते उद्या लग्न करता येईल. अक्षय म्हणतो हो. तर रेवा म्हणते ठीक आहे आपण उद्या लग्न करू, आपण उद्या लग्न करतोय अक्षय. आणि रेवा खुश होते, नक्की ना आपण उद्या लग्न करतोय, उद्या माझं लग्न होणार मयुरी. तर मयुरी म्हणते हो हो रेवा उद्या तुझं लग्न होणार. त्यानंतर आता रामा ही टेरेसवर बसलेली असताना अक्षय हा रामाकडे येतो आणि रामाला म्हणतो की रामा आपण हे नाटक करतोय ना ते आता सगळ्यांना समजलं आहे. तेव्हा ते म्हणतात की आता या नाटकाचा सोक्षमोक्ष झालाच पाहिजे आणि रेवाचा खरा चेहरा समोर आलाच पाहिजे, उद्याची उद्या आपल्याला आता हे सगळं करायचंय असे अक्षय आता रमाला सांगतो. तर आता लगेचच रमा म्हणते नाही नाही हे नाटक असंच चालू राहू द्या. तेव्हा अक्षय म्हणतो काय बोलतेस रमा तू, आता ही मला मस्करी करण्या करण्याची वेळ नाही आहे बरं का. रमा म्हणते अहो मस्करी नाही आहे करत मी, मी तुम्हाला सांगते हे नाटक चालू राहू द्या. हे जर नाटक आपण चालू ठेवलं नाही ना तर आपल्या घरच्यांवर रस्त्यावर येण्याची वेळ येईल. तेव्हा आता रमा म्हणते की आपण घरच्यांसोबत आपण सुद्धा सगळेजण रस्त्यावर येऊ. अक्षय म्हणतो की तू काय सांगण्याचा प्रयत्न करतेस रामा, त्या रेवाने मला मारण्याचा प्रयत्न केला आणि तरी तिचं सत्य नको आणू का समोर. तर आता काय सांगायचंय तरी तुला काय, असे आता अक्षय हा रमाला बोलतो. रमा म्हणते की आता आपल्याला बदलावा लागेल, कारण अगोदर आपल्याला काही गोष्टी माहीत नव्हत्या. तेव्हा आता अक्षय म्हणतो काय बोलतेस रमा तू. रमा म्हणते की आत्ताच मी काहीतरी ऐकून आले तेव्हा तुम्ही रेवासोबत लग्न करा. अक्षय म्हणतो काय बोलते रमा तू. अक्षय म्हणतो काय बोलते रमा तू, स्पष्ट सांग बरं. तर आता शशिकांत आणि आई आजीचे जे बोलणे झाले ते सगळं आता रमा अक्षयला सांगते. शशिकांत म्हटलेला असतो की आई मी जुगारामध्ये आणि आपली सगळी प्रॉपर्टी हरलो आणि ती रेवाच्या आईच्या हातून, सगळं काही आता व्यवस्थित होईल ना. तर आता तेवढ्यात रमा तेथून जात असताना रमाने शशिकांत आणि आई आजीचे बोलणे ऐकलेले असते. आई आजी शशिकांतला सांगते थांब मला जरा विचार करू दे, अरे आपण जी गोष्ट करतो ते करताना आपल्याला भान नाही का पाहिजे. आई आजी म्हणते की अरे संपत्ती, पैसा, प्रॉपर्टी सगळं काही तू जुगारात हरला आणि ते सुद्धा रेवाच्या आईच्या हातून. रमा ते ऐकते. रडतच शशिकांतने आई आजी समोर हात जोडलेले असतात आणि मला माफ कर असे म्हटलेले असते. आई आजी म्हणते की मला इमोशनल ब्लॅकमेल करू नकोस शशिकांत, आणि सकाळी तू जे वागलास ना तसं परत वागूही नकोस. रमा आता आई आजी शशिकांतचे ते सगळे बोलणे ऐकते. आई आजी म्हणते की उद्या रेवाचं अक्षयसोबत लग्न होईल आणि एकदा का रेवाचं अक्षयसोबत लग्न झालं की सगळी काही प्रॉपर्टी आपण अक्षयच्या नावावर करून घेऊ.
तेव्हा आता ती सगळी हकीकत आता रमा अक्षयला सांगते आणि म्हणते की तुमचं आणि रेवाचं लग्न व्हायलाच हवं. जर तुमचं आणि रेवाचं लग्न झालं नाही तर भलतंच होईल. ते ऐकून आता अक्षयला देखील मोठा धक्का बसलेला असतो. रमा म्हणते की जर तुमचं रेवासोबत लग्न झालं तर तिचा नवरा म्हणून तुम ती सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावर होईल आणि जर असं झालं की मग तिचा चेहरा आपण सगळ्यांसमोर आणायचा, पण लग्न झाल्यानंतर असे आता रमा अक्षयला सांगते. आणि आता अक्षयला राग येऊन अक्षय आता खाली जाऊ ला लागतो. तेव्हा आता रमा अक्षयला अडवते, रमा अक्षयला थांबवते आणि म्हणते की तुम्ही रागाच्या भरात असं काही करू नका, रागाच्या भरात तुम्ही काहीही बोलून जाताल आणि त्यांना सगळं कळेल. अक्षय म्हणतो कळू दे, पण आता मी गप्प राहणार नाही. अक्षय म्हणतो त्यांना जे कळायचं ते कळू दे, पण मी आता त्या रेवाला अजिबात सोडणार नाही असे म्हणत आता अक्षय खाली जाऊ लागतो आणि रागाने अक्षय आता रमाकडे बघत तेथून खाली निघून जातो. इकडे आता अक्षय जाताच रमा विचार करते की आता मी काय करू, त्यांच्या पाठीमागे सुद्धा मी जाऊ शकत नाही. घरात जर मला कोणी गों बघितले तर गोंधळ होईल आणि रागाच्या भरात जर हे काही बोलले तर सुद्धा खूप अनर्थ होईल असे आता रमा विचार करते. इकडे आता रमा म्हणते की आता मी काय करू, तर इकडे आई आजी तिच्या बेडरूममध्ये बसलेली असताना रेवा आता आई आजीकडे येते. रेवाला बघताच आई आजी म्हणते की अगं रेवा ये ये. तर लगेचच रेवा आता आई आजी समोर बसते आणि म्हणते की आई आजी उद्या तरी माझं लग्न होईल ना? तर आता आई आजी रेवाकडे बघत म्हणते की अगं उद्या तुझं लग्न कसं होत नाही ना ते मी बघते, तू काही काळजी करू नकोस. आणि आता आई आजी म्हणते की रेवा तू काही काळजी करू नकोस, तशी जशी तू काल झोपेत चालत गेली ना तशी आज तू झोपेतून चालत जाणार नाहीस असे म्हणत रा आई आजी आता एक स्कार्फचा कपडा घेते आणि तो रेवाच्या हाताला बांधते आणि म्हणते की रेवा आता हे एक टोक तुझ्या हाताला आणि दुसरं टोक माझ्या हाताला असेल, जर तू झोपात चालायला लागली तर मला जाग येईल आणि मग मी तुला असं हे होऊ देणार नाही. तसंही आई आजी म्हणते की उद्या गुरुजींनी सांगितले की उद्या मुहूर्त आहे म्हणून आणि त्याच मुहूर्तावरती तुझं लग्न लागेल. आई आजी म्हणते की जर वर्षभर पुढं थांबावं लागलं ना तर काहीही होऊ शकतं बरं का, अक्षयचं मन देखील बदलू शकतं, त्याची मेमरी देखील पुन्हा परत येऊ शकते रेवा. तेव्हा आता रेवा म्हणते की आई आजी मला जर वॉशरूमला जायचं असेल तर, तेव्हा आई आजी म्हणते की मला सुद्धा घेऊन चल, पण मी तुला एकटं सोडणार नाही रेवा. रेवा म्हणते की म्हणजे आता माझ्यासोबत तुम्हीसुद्धा आतमध्ये येणार? तर लगेच आई आजी म्हणते की घुसमट काढू नकोस रेवा, तुला हे लग्न करायचं की नाही ते मला स्पष्ट सांग. हसतच रेवा म्हणते की ऑफकोर्स आई आजी मला करायचंय म्हणून तर इतक्या वर्षी मी थांबले. तेव्हा मग आई आजी म्हणते की मग शांत बस तू. आई आजी म्हणते की आता झोप मुकाट्याने, उद्या मला काहीच विघ्न नको, कळलं का तुला? तर रेवा मान हलवते. इकडे आता रागाने आता शशिकांतला जाब विचारण्यासाठी अक्षय हा टेरेसवरून उतरून खाली जाऊ लागतो. तेवढ्यात अक्षयचे दुसरे मन अक्षय समोर उभा राहते आणि म्हणते काय आणि म्हणतो काय रे तू शशिकांत मुकादमाला जाब विचारायला चालला का? तर रागाने अक्षय म्हणतो, हो तेच करायला चाललोय मी. तेव्हा आता लगेचच रा अक्षयचे मन म्हणते की अरे म्हणजे आतापर्यंत केलेल्या सगळ्या मेहनतीवरती तू पाणी फिरवतोयस का आणि रमाचं स सुद्धा तू ऐकलं नाहीस? तर अक्षय म्हणतो, नाहीच ऐकायचं मला. अक्षय म्हणतो की मला आता कुणाचं काहीच ऐकायचं नाही, इतके दिवस या शशिकांत मुकादमाच्या जाचाखाली मी जगतोय, तर आता तो अजून कसा रिॲक्ट होईल हे मला याचा काहीच विचार करायचा नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आता मी या शशिकांत मुकादमाला जाबच विचारणार. अक्षयचे मन म्हणते की अरे इतके वर्ष हे सगळं सहन करतोयस आणि आता सुद्धा नुकसानच करायला चाललायस. तर अक्षय म्हणतो, मग करू तरी काय मी? अक्षय म्हणतो, मग काय नुसता हातावर हात धरून बसून राहू का? या माणसामुळे आमचं सगळं घर रस्त्यावर येणार आहे आणि आम्ही काय नुसतं बघत बसायचं काय? ज्या माणसाने म्हणजे ज्या बाईने माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला त्याच बाईसोबत हा शशिकांत मुकादम माझं लग्न लावायला निघालाय. अक्षय म्हणतो की एवढं करू नये, आम्ही काहीच बोलायचं नाही का? आम्ही रस्त्यावर सुद्धा यायचं आणि मुकाट्याने आम्ही सगळे ब सहन करून बघत राहायचं काय? तेव्हा आता समोरचा अक्षय उठून उभा राहतो आणि म्हणतो की तुझ्या मनातला राग, ती चिडचिड अक्षय आम्हाला समजते, पण आता ती चिडचिड करण्याची ही वेळ नाहीये. अक्षयचे मन म्हणते की तुझ्या या अशा वागण्यामुळे रेवा, शशिकांत मुकादम, आई आजी यांना जर सगळं कळलं तर ते कसे रिॲक्ट होतील आणि तुझ्या हातातून सगळं काही निसटून जाईल अक्षय. अक्षय म्हणतो की तुला रेवाला शिक्षा झालेली बघायची ना अक्षय? तर अक्षय म्हणतो की नुसती रेवाला नाही तर या शशिकांत मुकादमाला सुद्धा शिक्षा झाल्याची मला बघायचंय. अक्षय म्हणतो की अरे मग तू हे सगळं तुला बघायचं ना, सगळं कर तू, पण त्यासाठी थोडासा शांतता धर, संयम धर आणि तुझा मेमरी लॉस वगैरे काही झालेला नाही आहे हे जर त्यांना समजलं तर सगळं काही हातातून जाईल अक्षय. तेव्हा अक्षयच्या दुसऱ्या मनाने अक्षयने अक्षयला आता इशारा देऊन सगळं काही व्यवस्थित समजावलेलं असतं. अक्षयच्या मनाने सांगितलेलं असतं की अक्षय जरा तू थोडासा थांब, फक्त आजची रात्र थांबायचं आहे तुला. अक्षयचे दुसरे मन म्हणते की वेट सम टाईम, माझं ऐक, आजची रात्र तू थांब. जेव्हा आपल्या हातातून सगळं काही निसटून गेलेलं असतं ना तेव्हा काहीच उपयोग नसतो अक्षय. आणि आता अक्षय त्याच्या दुसऱ्या मनाचं ऐकून रात्रभर थांबलेला असतो. दुसऱ्या दिवशी आता मुकादमाच्या घरात रेवा आणि अक्षयचे लग्न लावण्याची सगळी तयारी झालेली असते, भटजी आलेले असतात आणि आता अक्षयने रेवाला घालण्यासाठी मंगळसूत्र पुढं केलेलं असतं. तेवढ्यात आता अक्षयच्या डोळ्यासमोर रमा दिसते आणि लगेचच डोक्यावरचा फेटा बाजूला फेकून देत अक्षय ते मंगळसूत्र आपल्या हातात धरून रेवाला सांगतो की रेवा, हे मंगळसूत्र तुझ्या गळ्यात घालण्यासाठी नाही तर हे मंगळसूत्र रमाच्या गळ्यात घालण्यासाठी आहे आणि मी रमाचाच आहे आणि आयुष्यभर रमाचाच बनून राहील.
तुझे हे हात बांगड्या घालण्यासाठी नाही तर हातकडी बेड्या घालण्यासाठी आहेत, असे म्हणत इन्स्पेक्टर पाटील देखील तिथे आलेले असतात. तर आता ते ऐकून अक्षयला सगळे सत्य कळाल्याचे बघताच रेवाला मोठा धक्का बसतो आणि त्या क्षणी भर मंडपातून रेवा ही पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेस रेवाचा पाय अडकळतो आणि रेवा ही खाली तोंडावर आपटते. आणि त्याच वेळेस आता अग्निकुंडातून विस्तव घेऊन लाकडी टेंबा हातात धरत रमा आता रेवासमोर येते आणि म्हणते की रेवा, रमा म्हणते की या अग्नीच्या साक्षीने माझ्या सौभाग्याला संपवण्याचा तू प्रयत्न केलास आणि कबूल कर तुझा हा गुन्हा, कबूल कर तू स्वतःचा गुन्हा, असे आता रमाने लाकडाचा टेंबा, जळता टेंबा आता हातात घेऊन रेवासमोर धरलेला असतो आणि रेवा घाबरलेली असते. तर आता रेवाच्या तोंडातून खरे सत्य वधून रमा पुन्हा कशी दुसऱ्यांदा लग्न लावून अक्षयची होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.